वाणी तव परिसोनी आम्ही अनुसरतो. दुरी दुरित करोनी शोधीचे बहकतो. प्रिय येशू, धन्य येशू, ऐक आम्ही प्रार्थितो. प्रिय येशू, धन्य येशू, ऐक आम्ही प्रार्थितो.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधील पहिल्या स्तोत्राच्या सहाव्या वचनामध्ये असे म्हटले आहे, कारण नीतिमानांचा मार्ग परमेश्वराला अवगत असतो, पण दुर्जनांचा मार्ग नष्ट होतो. अवगत असणे म्हणजेच ज्ञात असणे, ठाऊक असणे. मुळात परमेश्वर सर्वज्ञ व सर्वव्यापी आहे. त्याच्या नजरेतून काहीही सुटत नाही. म्हणूनच परमेश्वर अब्राहमास एकदा म्हणाला, मी सर्वसमर्थ देव आहे, तू माझ्यासमोर आहेस हे मनात वागून चाल व सात्विकपणे राहा. अर्थात अब्राहम नीतिमान पुरुष होता व तो देवाचे भय बाळगून सात्विकपणे चालत होता. देवाने त्याला त्याच्या सर्व मार्गात आशीर्वादित केले. आज मनुष्य, विशेषतः तरुण वर्ग, आपल्या मनाला येईल तसे वागण्यात आनंद मानतो. याबद्दल बायबल इशारा देते, हे तरुणा, आपल्या तारुण्यात आनंद कर. तुझ्या तारुण्याच्या दिवसांत तुझे हृदय तुला उल्हास देवो. तू मनास वाटेल त्या मार्गाने व नजरेस येईल तसा चाल. पण या सर्वांबद्दल देव तुझा झाडा घेईल हे तुझ्या लक्षात असू दे. यास्तव आपल्या मनातून खेद दूर कर आणि आपला देह उपद्रवापासून राख, कारण तारुण्य व भरजवानी ही व्यर्थ आहेत. होय, परमेश्वर एक दिवस नक्कीच झाडा घेईल. त्याच्या पुत्राने म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्ताने मानवाच्या पापांसाठी केलेल्या बलिदानाचा व सांडलेल्या मोलवान निर्दोष निष्कलंक रक्ताचा जाब नक्कीच विचारील. आजही आपण सार्वकालिक जीवनाची सुवार्ता ऐकत असताना या सुवार्तेवर तुम्ही विश्वास का ठेवला नाही असा प्रश्न तो विचारेल तेव्हा काय उत्तर द्याल? त्याच्यापासून तुमचे वागणे, बोलणे व विचार काहीही लपत नाहीत. जो त्याच्यावर विश्वास ठेवतो तो नीतिमान ठरतो. परमेश्वर त्याला नीतिमार्गाने चालवितो. मात्र त्याला नाकारणाऱ्या दुर्जनांना तो नरकात टाकून त्यांचा नाश करील. परमेश्वराला आपलाही मार्ग ज्ञात असावा असे नाही का वाटत? योग्य मार्ग निवडण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.